नमस्कार मित्रांनो, TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या दहा ठळक बातम्या. राज्यात दिवाळीपूर्वीच दिवाळी, राज्य सरकारचे चार मोठे निर्णय दोन ऑक्टोबर पासून लागू. तसेच लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर, लाडक्या बहिणींना पंचवीस ऑक्टोबरला तीन हजार रुपये मिळणार. एक ऑक्टोबर मंगळवार. काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, पेट्रोल वीस रुपयांनी स्वस्त होणार, सरकार लवकरच मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत. परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी अनेक कार्यक्रमांमध्ये सांगितले आहे की लवकरच देशातील बहुतांश पेट्रोल पंपावर इथेनॉल मिश्रित पेट्रोल उपलब्ध होईल, ज्याची किंमत सामान्य पेट्रोलपेक्षा वीस रुपये कमी असेल. म्हणजेच तुमचे वाहन पासष्ट रुपये प्रति लिटर दराने धावेल. इथेनॉल मुख्यत्वे ऊस पिकातून तयार होत असले तरी ते इतर अनेक साखर पिकापासूनही तयार करता येते. साठ टक्के इथेनॉल आणि चाळीस टक्के वीज वापरल्यास पेट्रोल वीस रुपये प्रति लिटर दराने उपलब्ध होऊ शकते, असे ते म्हणाले. त्यानंतरची मोठी बातमी बघा, लाडक्या बहिणींना दिवाळीपूर्वीच तीन हजार रुपये मिळणार, माननीय अजित पवारांची मोठी घोषणा. लाडक्या बहिणींना भाऊबीज म्हणून तीन हजार रुपये देणार आहे, हा अजितदादांचा वादा आहे, असं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आहे. बीड जिल्ह्यातील माजलगाव येथील लाडक्या बहिणींशी संवाद साधताना त्यांनी हे वक्तव्य केलं आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा बहिणींच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होणार का याबाबतच्या चर्चांना उधाण आलं आहे. अशातच आज बीडमधील सभेमध्ये अजित पवार यांनी आचारसंहिता लागण्यापूर्वी लाडक्या बहिणींना भाऊबीज म्हणून तीन हजार रुपये देणार आहे आणि हा अजितदादांचा वादा आहे, असं मोठं वक्तव्य केलं आहे. त्यामुळे जर हे तीन हजार बहिणींना सरकारने दिले तर त्यांची दिवाळी आणखी गोड होणार यात शंका नाही. त्यानंतरची मोठी बातमी बघा, लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेणाऱ्यांविरोधात सरकारची कठोर पावलं. सरकारच्या विविध शासकीय योजनेतील आधार कार्डचा गैरवापर करून लाडकी बहीण योजनेसाठी एका व्यक्तीने सदोतीस अडोतीस अर्ज भरले आहेत. स्थानिक प्रशासनाच्या ते लक्षात आलं आहे. या संबंधित चौकशीसाठी सर्व अधिकारी तिथे गेले आहेत. तसेच या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांबरोबर माझं बोलणं झालं असून मी आदेश दिले आहेत.
संबंधित सदोतीस अडोतीस खात्यातील बँकांमध्ये संपर्क साधून ही खाती सील करण्याचे आदेश दिले आहेत. तसेच या बँक खात्यामध्ये पुढच्या काळामध्ये कोणत्याच शासकीय योजनांचा लाभ किंवा कोणतेही शासकीय व्यवहार होता कामा नये, असे आदिती तटकरे म्हणाल्या. त्यानंतरची मोठी बातमी बघा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वीच गोड बातमी. राज्यातील निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची मर्यादा चौदा लाखांवरून वाढवून वीस लाख रुपये करण्याचा निर्णय सोमवार दिनांक तीस सप्टेंबर रोजी मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. या निर्णयाची अंमलबजावणी दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून करण्यात येणार आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. शेतकऱ्यांची दसऱ्यापूर्वीच दिवाळी. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पाचवा हप्ता व यापूर्वीच्या हप्त्यांमधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी दोन हजार दोनशे चोपन्न कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे आता पीएम किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ता पाच ऑक्टोबरला जमा झाल्यानंतर लागलीच नमो शेतकरी महासन्मान निधीचा पाचवा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजेच पीएम किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी महासन्मान निधी या दोन्ही योजनेचे एकूण चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. त्यानंतरची मोठी बातमी बघा. शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार. राज्यातील फळपीक विम्याचे गेल्या वर्षीचे पैसे मिळण्यासाठी शेतकऱ्यांकडून सातत्याने मागणी होत होती. आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून पुढील महिन्यात या योजनेअंतर्गत विमा संरक्षण घेतलेल्यांना आठशे चौदा कोटी रुपयांचे वाटप केले जाणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. त्यानंतर रेशन कार्ड धारकांसाठी मोठी बातमी. नवरात्रीनिमित्त राज्यातील सर्व शिधापत्रिका धारकांना दोन किलो मैदा आणि एक किलो साखर भेट म्हणून देण्याची घोषणा त्यांनी केली आहे. यासोबतच दुर्गापूजा उत्सवापूर्वी सरकार सर्व शिधापत्रिका धारकांना पाचशे ग्रॅम रवा मोफत देणार आहे. यापूर्वी या गोष्टी शिधापत्रिका धारकांना सवलतीच्या दरात दिल्या जात असल्याचे अन्न विभागाच्या अधिकाऱ्याने सांगितले. मात्र यावेळी ते पूर्णपणे मोफत दिले जाणार आहे. त्रिपुराचे मुख्यमंत्री माणिक साहा यांनी त्यांच्या राज्यातील शिधापत्रिका धारकांसाठी ही घोषणा केली आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. राज्यात पुन्हा शिक्षक भरती. राज्य सरकारने राज्यातील शिक्षकांसाठी आनंदाची बातमी दिली आहे. राज्यात विशेष शिक्षक पदाची निर्मिती करून या अंतर्गत चार हजार आठशे साठ पदांची भरती करण्यात येणार असल्याचा निर्णय आज सोमवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. त्यानंतरची मोठी बातमी बघा. अंगणवाडी सेविकांच्या मानधनामध्ये पन्नास टक्के वाढ. अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ करण्यात आल्याचा निर्णय आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतल्याची माहिती राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. ज्या महिला मदतनीस आहेत त्यांना तीन हजार अधिक मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आला, तर अंगणवाडी सेविकांना दहा हजार रुपये मानधन मिळत होते.
त्यामध्ये आता पाच हजार अधिक मानधन मिळणार आहे. मागच्या वेळेस तीन हजार वाढवले होते, आता मात्र पाच हजार वाढवण्यात आले आहेत, अशी माहिती अदिती तटकरे यांनी दिली आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. राज्यभरातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दहा हजार रुपये अनुदान जमा. राज्यातील शिंदे सरकारने राज्यातील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये मदत देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार आज जास्तीत जास्त दहा हजार रुपये प्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अनुदान जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा झाली आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वीच मोठं गिफ्ट. केंद्र सरकार कर्मचाऱ्यांना लवकरच दिवाळी गिफ्ट देण्याच्या तयारीत आहे. दिवाळीपूर्वी केंद्र सरकार कर्मचाऱ्यांना मोठी भेट देऊ शकते. सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये तीन ते चार टक्क्यांनी वाढ करण्याच्या तयारीत असून पुढील महिन्यात ऑक्टोबरमध्ये महागाई भत्त्यात वाढ होण्याची अपेक्षा आहे. अद्याप संपूर्ण माहिती समोर आलेली नसून सरकारने गेल्या वर्षी ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये महागाई भत्त्यात वाढ जाहीर केली होती. त्यानंतरची मोठी बातमी बघा. सरपंच उपसरपंचानंतर आता कोतवालांच्या मानधनात मोठी वाढ. सरकारने कोतवालांच्या मानधनामध्ये दहा टक्के वाढ केली आहे. देशी गायीच्या पालन पोषणासाठी अनुदान योजना सुरू करण्यात आली आहे. याशिवाय ग्राम रोजगार सेवकांना आता दरमहा आठ हजार रुपये मानधन तसेच प्रोत्साहन अनुदान देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासह अन्य मंत्री उपस्थित होते. राज्य सरकारने हा निर्णय घेतल्यामुळे राज्यभरातील कोतवालांची दिवाळी आता गोड होणार आहे, यात कोणतीही शंका नाही.